रात्री आंटीची, आला रात्री आंटीची जो घंटी मी वाजवली. मला काय गाणी बिणी पाठ नाही बोललो मामा, गावठी शब्द येतात ते आपलं बोलतो मी. चुकला चुकला असलं तर I my sorry. या घेताना निर्णय फसली सबाई, या चालीवर मी गाणं केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मला टाकी पितो मी मोप, अरे काढून क्वांट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, झोरान माळावर एवढ्या कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, Rangiberangi Beerchya batlya, माळावर एवढ्या कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, Rangiberangi Beerchya batlya, रान माळावर एवढ्या कुठल्या, Rangiberangi Beerchya batlya, रान माळावर एवढ्या कुठल्या, Rangiberangi Beerchya batlya. तर पंधरे बुवा ते बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भर उडाल्या. दुसऱ्या बारी आधी एक चिमणी भर उडाली, मला वाटली थांबल. हा असं आहे त्या, त्या चिमण्यांचा पंख बघता तुम्ही बरोबर. थांबा थोडा दिवस. तारीख आहे तेरा, तारीख आहे तेरा और दिन है मेरा. आता देतो बघतोच बघता. सोपं वाटलं, सोपं वाटलं लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो राहून दे, तर ती चाल राहिली. हा अरे घेताना निर्णय फसली सबाई, आलं पैसे. सचिन कासेकर बुवा यांच्याकडून अजून पर्यंत कार्यक्रमासाठी शंभर रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, बाईट माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखर, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सबाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर. हा डपल्यानो थांबा थांबा थांबा, ह्या ह्या नको. कस वाटतंय चुकल्यावर, गाणं करून अटकल्यावर.
अट- अटकल्यावर अटकल्यावर तुम्ही म्हणशील हो टकल्यावर, संदीप बुवांना मी टकल्यावर बोलणार नाही. तर टकलं हाय, तर टकलं हाय. बघा, माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत, पण केस कामात गेलेली नाही पाहिजे. तर तर संदीप बुवा आता टोपी घालायला लागलेत. मला म्हणतात लाल टोपीचा पोपट, लाल टोपीचा, लाल टोपीची आमची चिमणी बघितली हो कोंबडी, थांबा गटारीला उडवतो. My dear शिवे, असं इथं आमच्या इथं उभे एक नंबर शंभर रुपयाचं पारितोषिक. तर अरे घेताना निर्णय फसली सवाई, अरे नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी, मोरे बुवा, नादाला कुणाच्या लागू नका. आपला वाली आपणच असतो. तोच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आजूबाजूला येतील, आजूबाजूला येतील, मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचं तुम्ही ठरवा. कैकेयीचा विषय गातोय. दोन वर मागितले होते दशरथाकडून, तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितलंय आहे, तुझं तोंड परत मी बघणार नाही. मग एवढी अडचण तुझी आहे, अटकलीस ना तू, म्हणून म्हणतोय. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी, दवाय तोंड उरली ना जागा, हे दवाय तोंड उरली ना जागा, पोर तोंडावर थुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर. घेताना निर्णय बसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई, घेताना निर्णय बसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर, अहो एक गंमत झाली आता इथं माझ्या टोपीवर गेली सतरा अठरा वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा माझा भाऊ गणपत लांबोरे, ज्याच्या नावावर हा नाच आहे, जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो. आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो आणि शंभर रुपये ठेवतो, प्रेम आहे, कष्टाने ठेवतो. या काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर. आता काय बोलणार, अहो भक्तावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय असतं ह्यांना, अहो सगळ्या गोष्टीचा त्रास. उद्या तर का म्हणतील लांबोऱ्यान पांढरा सदरा का घातला, मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ? अरे ह्यांचं ऐकत लागलं तर कोळसं होतील सगळं. हा आता अहो मागतोय उजवा देतोय डावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, जो करणे करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा, करतो विद्वास भगत बुवा. ही गाणी मी गाऊन ठेवलेत आणि मी माझा अहो साधा माणूस आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायत नाही, हे पण कधीच नाही, एवढा साधा माणूस नाही हो, असला काय नाही. विषय काय गाताय बघा. कुणा कुणाची तू किती जणांची, द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना, हे ह्या कुत्र्यान वाहन न्याला आणि तिथंच विषय गडबड झाली, ऐकून घ्या. हा अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर. हे ना लय शिकून आले आजकाल, लय कलास बिलास लावला नाही मला गडबड होता तो. या अहो साधा माणूस साध्यासारखं वाजवा. अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, आणि काढली कापड घालून कर हात, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर घालून कर, काढली कपड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. कुणा कुणाची तू किती जणांची, कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, तर ती संधी पाचहीच्या समोर, पाच जण होते नवरे, त्यांच्या समोर बाय बाईवर माझ्याच हात टाकला. आज हाच विषय तुमचा तो परत. तर एक विषय शक्तितुरा म्हटला, कलगीतुरा म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे. आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईतनं नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा, कोकण वाचवा, तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. सावध करतोय कोकणाला या, हे सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. बुवा माझे आज बारगोडी वगैरे माझे.